म.न.पा कामगार संघटना संघर्ष समिती महापालिकेतील सफाई, परिवहन, रुग्णालये आणि इतर खात्यातील कायम कामगार आणि कंत्राटी कामगारांनो आपल्या नोकऱ्या वाचवण्यासाठी बृहन्मुंबई महापालिकेतील खाजगीकरण विरोधात आरपारच्या लढाईसाठी एल्गार मोर्चा या आंदोलनात म्युनिसिपल मजदूर युनियनचे अध्यक्ष अशोक जाधव, सेक्रेटरी वामन कविस्कर, कार्याध्यक्ष यशवंत देसाई, म्युनिसिपल इंजिनियर असोसिएशनचे रमेश बुटेकर आणि ॲडव्होकेट स्वप्नील काशीद सोबत हजारोंच्या संख्येने कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अपनी मांगे नहीं मिली तो
म्युनिसिपालिटी बंद करेंगे.
सफाई कामगारांचा एकजुटीचा, संयुक्त समितीचा एकजुटीचा, लाल झेंडा की.
विजय असो, विजय असो. जय. अ, नमस्कार, अ, माझं नाव स्वप्नील सुखदेव काशीद. आज हा जो सतरा तारखेला हा प्रचंड एल्गार मोर्चा आहे तो खाजगीकरणाच्या विरोधामध्ये आम्ही इकडे पुकारलेला आहे. का पुकारलेला आहे? कारण की आम्हाला कोणालाही खाजगीकरण हे मान्य नाही आहे. कामगारांचं याच्यामध्ये हित नसून हा कामगारांवरती अन्यायच एक प्रकारचा आहे. खाजगीकरण म्हणजे खाजगीकरणामध्ये कोणाचाही फायदा होणार नाहीये, फक्त हा फायदा होणार आहे हा सगळ्या ठेकेदारांचा. आणि ठेकेदार हे स्वतः आमच्या कामगारांची कधीही काळजी घेणार नाहीत किंवा आमच्या कामगारांबद्दल न्यायाने वागणार नाहीत. कारण की तुम्हाला माहिती आहे, हे चार कोड बिल जसे पास झालेले आहेत हे संपूर्णतः कामगार विरोधी आहेत. म्हणून तुम्ही बघत असाल, हा आझाद मैदानच्या दृश्य बघत असाल तुम्ही, तर आझाद मैदानावरती हजारोंनी दहा ते पंधरा हजार कामगार आलेले आहेत. कारण की त्यांना आम-, त्यांना त्यांची ताकद दाखवायची, त्यांना त्यांची स्ट्रेंथ दाखवायची आहे. आणि आम्हाला आमची ताकद, आम्हाला आमची स्ट्रेंथ ही आम्हाला केंद्र सरकारला दाखवून द्यायची आहे. जी दिल्लीमधील जी लोक आहेत त्यांना आम्हाला दाखवून द्यायचं आहे की आम्ही कामगार हे कोणाच्याही दबावाखाली कुठल्याही चुकीच्या गोष्टींना आम्ही प्राधान्य देणार नाही. आम्हाला खाजगीकरण नको आहे. तर का नको आहे? ठेकेदाराचाच फक्त फायदा करायचा आहे का तुम्हाला? कामगारांवरती अन्यायच व्हायला पाहिजे का नेहमी? कामगारांच्या युनियन आम्ही आहोत, या सर्व आम्ही एकत्र आलेले आहोत आणि या सगळ्या एकत्र येऊन आम्ही हा लढा देत आहोत. प्रचंड संख्येने कामगारांना बोलावलेलं आहे. आम्ही सर्वांनी कुठल्याही झेंड्याचा साठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. म्हणजे काय, तर कुठल्याही झेंड्याला आम्ही आम्ही भेदाभेद ठेवलेला नाहीये. सर्व झेंडे आम्ही एकत्र आणून आम्ही एकत्र लढायची ताकद दाखवलेली आहे आणि याच्यामुळे आमचा विजय हा नक्की होणार. सर्वांची ताकद, कामगारांची ताकद ही आम्ही दाखवून दिलेली आहे. आज आम्हाला जर उपोषण करायला लागलं किंवा आम्हाला जी पुढची आमची दिशा, आमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, जे आमच्या युनियनचे पदाधिकारी आहेत, त्यांनी आम्हाला जशी देतील तशी आम्ही वाटचाल पुढे करू आणि आम्ही कामगारांसाठी न्याय देण्यासाठी जेवढा काही प्रयत्न करता येईल शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही करत राहू. आमचे आदरणीय नेते स्वर्गवासी जॉर्ज फर्नांडिस साहेब, स्वर्गवासी शरदराव साहेब, स्वर्गवासी सुखदेव काशीद साहेब, ज्यांनी आम्हाला जी शिकवण दिलेली आहे की अन्यायाविरुद्ध लढा दिला पाहिजे, कामगारांना न्याय दिला पाहिजे, तो आम्ही कधीही विसरणार नाही. आम्ही न्यायासाठी, कामगारांच्या हक्कांसाठी शेवटपर्यंत लढतच राहू. एवढं दोन शब्द बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराजा, जय रामापीर, जय भीम.
सफाई.
शिष्टमंडळ गेलं आयुक्तांकडे, काय वाटतं, सरकार झुकणार?
बघा, आयुक्तांकडे शिष्टमंडळ गेलेलं आहे. आमचा तर प्रयत्न आहे कामगारांसाठी लढायचा, कामगारांना न्याय देण्यासाठी आम्ही लोक गेलेलो आहोत. आम्ही लोकांनी हा मोर्चा, एल्गार मोर्चा, याच्या पहिलाही आम्ही जो दादरला शिवाजी मंदिरला जो मेळावा ठेवला होता त्याच्यामध्ये हजारो हजारो संख्येने कामगार आले होते. आमचं असं म्हणणं आहे की या ज्या वाजवी आमच्या ज्या मागण्या आहेत की फक्त फक्त कॉन्ट्रॅक्टीकरण, खाजगीकरण होऊ नये. बाकी आमचं कुठल्याही काम करायला आमचा झाडू खात्यातील कामगार, एम एलचा कामगार, सेशन्सचा कामगार सकाळी साडेसहा वाजल्यापासून तो दोन वाजेपर्यंत काम करतो. अंबरनाथ, टिटवाळा, बोर- बोरिवली, अगदी दहिसर पर्यंत जे कामगार आहेत, कसारा कर्जतचे कामगार आहेत, नायगाव वसईचे कामगार आहेत, तेही कामाला येतात, प्रामाणिकपणे काम करतात. म्हणूनच Mumbai ही स्वच्छ दिसतीये. आज जर आमचा कामगार जर काम केलं नसतं, कामाला प्राधान्य दिलं नसतं, तर आज त्या Mumbai ची अवस्था खूप बिकट झाली असती. आमची हात जोडून मायबाप सरकारला हीच मागणी आहे की कामगार आमचा प्रामाणिकपणे काम करतोय, पण तुम्ही थोडासा जरा विचार करा, आमच्यावरती गदा आणू नका, खाजगीकरण करू नका.